नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
इटकळ शाळेत आनंद बाजाराचा बक्षीस वितरण आणि निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद बाजार संपन्न झाला. यात 70 स्टॉल लावण्यात आले होते. यातून विद्यार्थ्यांनी विक्रीतून सुमारे 25,000 रुपयांची खरी कमाई केली. त्याबद्दल सहभागी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यातील उत्कृष्ट विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. या आनंद बाजाराचे संयोजक आणि मार्गदर्शक नागेश स्वामी सर आणि बालाजी कदम सर यांचा इटकळ ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने शाल, फेटा आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यासह शाळेतील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी राजश्री बागडे आणि संजीवनी पेठे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करून प्रमाणपत्र देण्यात आले. इटकळ पत्रकार हैदर शेख यांच्या शाळेच्या वतीने उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच साहेबराव क्षीरसागर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण माशाळकर, उपाध्यक्ष समीर मुजावर, पोलीस पाटील विनोद सलगरे, मुख्याध्यापक तानाजी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, माजी सरपंच राहुल बागडे, उपसरपंच फिरोज मुजावर, माजी उपाध्यक्ष दादा भोपळे, दयानंद गायकवाड, हैदर शेख या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षकवृंद आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. प्रस्तावना नागेश स्वामी, सूत्रसंचालन बालाजी कदम आणि प्रास्ताविक आणि आभार सुधाकर कांबळे सर यांनी मानले. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.